नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कापूस बाजार भाव आपल्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रामधील आजचा चालू कापसाचा बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे बाजारभाव व इतर बाजारभाव व शेतीविषयी महत्त्वपूर्ण योजना तसेच शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे लवकर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार, आवक आली 290 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 6,850 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,205 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सावनेर, आवक आले 3,300 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 7,050 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,100 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,075 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती राळेगाव, आवक आले 2,130 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,200 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती भद्रावती, आवक आले 1,328 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,261 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती समुद्रपूर, आवक आले 1,736 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती पारशिवनी, जाते H4 मध्यम स्टेपल, आवक आले 744 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,150 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आले 344 क्विंटलची, कमीत कमी 3,044 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,331 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,471 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,396 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आली आहे 945 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,225 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,400 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,320 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती वर्धा, जाते मध्यम स्टेपल, आवक आले 1,500 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,005 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,521 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 7,250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती बार्शी टाकळी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आले 9,000 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7,471 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 7,471 रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला 4,771 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका.
शेवटी तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्की सांगूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.